अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी रात्री करा हे उपाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाला प्रसन्न करण्यासाठी भाविक मनोभावे सेवा आणि पूजा करतात. या दिवशी कोणते उपाय केल्यास श्रीकृष्णांचा आशीर्वाद मिळतो हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मामध्ये सर्व व्रतामध्ये जन्माष्टमीचे व्रत देखील अतिशय महत्त्वाचे मानले जाते. कृष्ण भक्त या उत्सवाची वर्षभर आतुरतेने वाट पाहतात. श्रावण महिन्याच्या वद्य अष्टमी तिथीस जन्माष्टमी सण साजरा केला जातो. या दिवशी बाळकृष्णांच्या मूर्तीची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी काही गोष्टींचा उपाय केल्यास भगवंताची कृपादृष्टी होण्यास मदत मिळेल. कृष्णांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी कोणते उपाय करावे याबाबत आपण जाणून घेऊया. पंचांगानुसार यंदा पंधरा ऑगस्टला जन्माष्टमी उत्सव साजरा केला जाणार आहे. श्रीकृष्णाला या गोष्टी अर्पण करा, श्रीकृष्ण होतील प्रसन्न. जन्माष्टमीची पूजा योग्य पद्धतीने व्हावी यासाठी व्रताच्या दिवशी देवाला पाच गोष्टी अर्पण कराव्या. हिंदू मान्यतेनुसार कृष्णाला साखर, लोणी, मंजिरी, पंचामृत आणि मखाण्याची खीर अर्पण केली तर श्रीकृष्ण प्रसन्न होतात. तसेच ते आपल्या भाविकांवर आशीर्वादाचा वर्षावही करतात. देवाला त्यांच्या या आवडत्या गोष्टी अर्पण केल्यास छप्पन्न नैवेद्य अर्पण केल्या इतकेच पुण्य मिळते असे म्हणतात. जन्माष्टमीच्या दिवशी या मंत्राचा जप करावा. देवाला प्रसन्न करण्यासाठी मंत्र जप हा सर्वाधिक प्रभावी उपाय मानला जातो. त्रासापासून मुक्तता मिळवण्यासाठी तज्ज्ञ मंडळी मंत्रांचा जास्तीत जास्त जप करण्याचा सल्ला देतात. जन्माष्टमीला श्रीकृष्णांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुळशी माळेने खालील दिलेल्या कोणत्याही एका मंत्राचा जप करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम क्लीं कृष्णाय नमः, ओम श्री कृष्ण शरणं मम, ओम नमो भगवते श्री गोविंदाय, ओम श्री कृष्ण शरणं मम. जन्माष्टमीच्या दिवशी कोणते उपाय केल्याने श्रीकृष्ण होतील प्रसन्न? जन्माष्टमीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. कारण श्रीकृष्णांनी स्वतः गीतेत म्हटले की झाडामध्ये मी पिंपळाचे झाड आहे. या पार्श्वभूमीवर जन्माष्टमीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करण्यास सांगितले जाते. भगवान श्रीकृष्णांची कृपादृष्टी मिळवण्यासाठी दररोज गीतेचे पठण करावे आणि त्यांनी सांगितलेल्या गोष्टींचे पालन करा. श्रीकृष्णाला गाय अतिशय प्रिय आहे. जन्माष्टमीच्या दिवशी गोसेवा करावी, तसेच गायीची पूजा देखील करावी. भगवान श्रीकृष्णाला तुळस अतिशय प्रिय आहे. जन्माष्टमीला नैवेद्यासह तुळशीपत्रही अर्पण करावे. या दिवशी तुळशीच्या रोपाची सेवा आणि पूजाही करावी.
जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णांच्या बालस्वरूपाचं दर्शन घ्यावं. तसेच दक्षिणावर्ती शंखाने अभिषेक करणं शुभ मानलं जातं. रात्री कृष्ण चालिसा किंवा विष्णू सहस्त्रनाम पाठ करावा. यामुळे आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल. आर्थिक अडचण दूर करण्यासाठी जन्माष्टमीच्या रात्रीच्या रात्री श्रीकृष्णांच्या चरणी विड्याचं पान अर्पण करावं. तसेच दुसऱ्या दिवशी त्या पानावर श्रीयंत्र काढून तिजोरीत ठेवावं. यामुळे पैशाची चणचण दूर होईल. जन्माष्टमीच्या रात्री बारा वाजता श्रीकृष्णांच्या चरणी लोणी आणि साखरेची मिठाई अर्पण करावी. यामुळे भगवान श्रीकृष्णांचा आशीर्वाद लाभेल. तसेच वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतील. जन्माष्टमीला लाकडी बासरी घेऊन श्रीकृष्णाला अर्पण करा. श्रीकृष्णाला बासरीची आवड आहे. यामुळे जातकांना संकटातून मुक्ती मिळेल. क्लीं कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे अडचणी कमी होण्यास मदत होईल. तसेच अडलेली कामं मार्गी लागतील. धन समृद्धीसाठी उपाय. मध्यरात्री श्रीकृष्णाला लोणी, दही आणि तुळशीपत्र अर्पण करा. पिवळ्या कपड्यात अकरा गोमती चक्र बांधून तिजोरीत ठेवा. ओम श्रीं श्रीकृष्णाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. आरोग्यासाठी उपाय. रात्रीच्या वेळी तुळशीपत्र, पंचामृत आणि गंगाजल यांचे मिश्रण श्रीकृष्णाला अर्पण करून प्रसाद स्वरूपात घ्या. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप रोगनाशक मानला जातो. नातेसंबंध सुधारण्यासाठी दाम्पत्याने मिळून कृष्ण राधा यांची पूजा करावी आणि एकत्र लोणी खावे. राधाकृष्णांच्या पायांना गुलाब पाणी आणि दुधाने अभिषेक करा. वाईट ग्रहदोष शांतीसाठी कृष्ण जन्माष्टमीच्या रात्री नऊ वेगवेगळ्या धान्यांचा दान करा. कृष्णाला शंख, पिवळा फुलांचा हार आणि पिवळ्या मिठाई अर्पण करा. कर्जमुक्तीसाठी रात्री पाच पानांची बासरी किंवा शक्य नसेल तर लाकडी बासरी श्रीकृष्णांच्या मूर्तीजवळ ठेवून दुसऱ्या दिवशी ती घरात ठेवा. ओम क्लीं कृष्णाय नमः या मंत्राचा जप करा. कृष्ण जयंती उत्सव मोठ्या उत्साहाने देशभरात साजरी केली जाते. रात्री बारा वाजता कृष्ण जन्मोत्सव मोठ्या थाटात साजरा होतो. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला म्हणजेच यंदा पंधरा ऑगस्टला श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला जाणार आहे. या दिवशी कृष्णाच्या बालरूपाची पूजा केली जाते. तसेच अनेक मंदिरांमध्ये मिठाईचा भोग लावला जातो. या दिवशी काही जण उपवास ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी सोडतात. उपवास काळात नुसता कोऱ्या चहावरच अनेकजण दिवस काढतात. दुसऱ्या दिवशी म्हणजेच गोपाळकाला दिवशी उपवास सोडतात.
कृष्ण जन्माष्टमीचं विशेष महत्त्व आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या रात्रीला सिद्धरात्री असे संबोधलं जातं. म्हणजेच या दिवशी केलेले उपाय सिद्ध होतात असा अर्थ निघतो. हे काही उपाय केल्यामुळे जातकांच्या इच्छा पूर्ण होतात, तसेच धन, वैभव आणि सुख समृद्धी प्राप्त होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.